नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, गोडीबार छाटणीत शेतकऱ्यांची होणारी दिशाभूल. नीट लक्षात घ्या, शेतकऱ्यांची होणारी दिशाभूल म्हणजेच क्रिमसन, नानासाहेब पर्पल ए प्लॉट किंवा या प्लॉटांमध्ये घड जिरताय, कुठंही जिरत नाही. व्यवस्थित कामकाज केल्यानंतर कुठेही शेतकऱ्यांना अडचणी येत नाही. तरी देखील काही सोशल मीडियावर शेतकऱ्याची दिशाभूल होते, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. आपण एक साधारणतः गोडीबार छाटणीनंतर पंधरा दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मालोजी रामनाथ कुशारे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आपण गेल्या वर्षी देखील हा पहिल्या वर्षाचा प्लॉट होता आपल्याकडं, डॉक्टर किसानकडे रजिस्टर होता. परत रिपीट तुम्ही रजिस्टर केला, याच्या पाठीमागचं कारण काय?
मागच्या वर्षी मिळालेला अनुभव, त्याच्यामुळे ह्याही वर्षी तुमच्याकडे
मागच्या वर्षी वातावरण इतकं खराब नव्हतं, परंतु या वर्षीचा विचार जर केला तर छाटणीपासून आता आपण पंधराव्या दिवसापर्यंत आलो, सातत्याने पाऊस सुरू आहे. आणि जे काही आपला व्हिडिओचा विषय आहे किंवा शेतकऱ्यांची जी दिशाभूल होते की मालच येत नाही, माल जिरून जात आहेत, आपल्या प्लॉटमध्ये काय वाटलं का तुम्हाला?
प्रॉपर जर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे जर काम केलं तर माल जिरायचा काही प्रश्नच उद्भवत नाही. आणि शेतकऱ्यांनी सर्वच गोष्टी सरांवरती डिपेंड राहतात.
आपण जर बरोबर
आपल्याही काही गोष्टी त्यांनी स्वतः प्रॅक्टिस केली पाहिजे. त्यांनी
बरोबर आहे, रात्रीचा पाऊस पडला तर किंवा
थोडंसं चेंजेस वगैरे आपणही थोडंफार शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. सर्व तुमच्यावरती डिपेंड राहण्यात अर्थ नाही.
कारण आम्ही कधी फोन उचलणार न उचलणार, पण आपल्याला पण समजलं पाहिजे स्टेजेसनुसार. याच्यासाठी खरड छाटणीमध्ये केलेलं काम महत्त्वाचं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, या बाजूला आपण बघतोय अशा पद्धतीने माल निघतोय. आता क्रिमसन असेल, त्याचप्रमाणे नानासाहेब पर्पल असेल, तर घड यायला म्हणजे ही स्टेज यायला थोडा वेळ घेतो. ही जी स्टेज आहे ही स्टेज यायला वेळ घेतो. आता आपला पंधरावा दिवस आहे, अजून आपण उद्या परवापर्यंत थांबू शकतो की आपल्याला जी काही तेलफूट काढायची, वानफूट काढायची. एकंदरीत तुम्हाला म्हणजे सातत्याने पाऊस सुरू आहे. आपला काल परवाच फोनवर चर्चा झाली, माल तर भरपूर आहे, परंतु या सातत्याच्या पावसामध्ये डावणी मिल्डू असेल, झांथोमोनस असेल, करपा असेल, याच्यावर आपल्याला काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. पण आपला व्हिडिओचा विषय आहे की मालच जिरतात, तुम्हाला कुठं जिरलेला वाटला का? आलेला घड जिरलेला वाटला का?
तुमचं शेड्यूल फॉलो केल्यानंतर तर सर काहीच वाटलं नाही. माल आज आहे तो कंप्लीट, एवढ्या दररोजच्या पावसामध्ये सुद्धा कंप्लीट आहे.
आणि क्रिमसन सारख्या व्हरायटीमध्ये एका झाडाला आपल्याला जास्तीत जास्त अठरा ते बावीस बंचची गरज आहे. कारण आपण सहा ते सात किलोच्या वरती माल घेऊ. गेल्या वर्षी आपण तरी आठ नऊ किलोपर्यंत माल घेतला, यावर्षी नक्कीच आपण रेकॉर्ड ब्रेक दहा किलोपर्यंत माल घेण्याचा आपला मानस तर नक्कीच आहे. आपला मोबाईल नंबर तुम्ही सांगू शकाल?
शहाण्णव चोवीस चोपन्न झिरो दोन.
तेरा.
आपले यावर्षी गेल्या वर्षी एकच प्लॉट रजिस्टर केला होता, यावर्षी क्रिम्सन
यावर्षी क्रिम्सन दोन प्लॉट क्रिम्सनचे रजिस्टर केले आणि सोनाका पण तुमच्याकडे रजिस्टर केला.
क्रिम्सनचे दोन्ही सोनाकाचा पण केला. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की कुठली व्हरायटी असो घड अजिबात जिरणार नाही. त्यासाठी आपल्याला पेस्ट लावल्यानंतर हायड्रोजन सायनामाइडचा वापर करायच्या अगोदर नीट लक्षात घ्या, हायड्रोजन सायनामाइडचा वापर करायच्या अगोदर आपल्याला व्यवस्थितरित्या व्हरायटी कुठली कुठली असू द्या, नॉन पीजीआर असू द्या, पीजीआर व्हरायटी असू द्या, क्रिम्सनमध्ये पीजीआर वापरायचे नाही आपल्याला. थोड्याफार प्रमाणात किती टक्क्यात वापरायचे ते देखील मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगेलच, परंतु हा जो गैरसमज आहे तो मनातून काढून टाका की क्रिम्सनमध्ये घड जिरताय का जिरताय, जिरतच नाही, इतरही व्हरायट्यांमध्ये घड जिरणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये कामकाज करत असताना बाग ज्या वेळेस कापूस अवस्थेच्या पुढे येईल, बटन स्टेजला येईल, तिथून पुढच्या सात ते आठ दिवस आपलं फवारणीचं नियोजन खूप सुंदर राहिलं पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे. जागोजागी बॅनर असतील, जागोजागी त्या ठिकाणी सोशल मीडियावरले फोटो असतील, घडाचा फोटो, बाटलीचा फोटो, त्यावर विश्वास न ठेवता प्रॅक्टिकली आपण कसं कामकाज केलं पाहिजे. शेंगदाणा फुटतोय, शेंगदाणा फुटायच्या अगोदर उडद्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्यावेळेस तुम्ही डेंटासू असेल, मेटाडोर असेल या कीटकनाशकचा वापर एम पंचेचाळीस कवच सोबत करून घ्या. शेंगदाणा फुटतोय, कुठंतरी शेंगदाणा उमलतोय, बटन स्टेजच्या पुढची स्टेज, तिथं तुम्ही सीपीपीयूचा वापर एकास एक म्हणजे प्रति लिटर एक मिली, ॲझिटेक सीपीपीयू दोनशे मिली, डाउनी किंग हे जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे त्याचा वापर पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच आपल्याला कुमान एल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम वेस्पा हे जे दोन कंटेन असलेलं टिल्ट आणि त्याच्यात काय आहे तुम्हाला माहिती आहे, कंटेनची भाषा जास्त बोलणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. वेस्पा साठ ते ऐंशी मिली घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला घ्यायचं आहे प्लॅटिनम पाचशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. पुढच्या दिवशी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला, नीट लक्षात घ्या, पुढच्या दिवशी फवारणी घ्यायची. ज्या कंपनीचं ऑर्चिड क्रॉप सायन्स, इथं कंपन्यांचं प्रमोशन मी करत नाही, परंतु शेतकऱ्यांना गेल्या तीन वर्षापासून चांगले रिझल्ट येत आहे म्हणून प्रोशेल दीडशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, क्रिम्सन असेल, एक्सपोर्टचं काम असेल तिथं झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, लोकलचं काम असेल तिथं रोको दोनशे ग्रॅम असं वापरून घ्या. त्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे, पंधरावा दिवस असेल, चौदावा दिवस असेल, घड कमकुवत असेल त्याला सशक्त करायचं आहे. दोनशे लिटर पाणी, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, प्रमाण दोनशे लिटरचं आहे. आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जीए अर्धा ग्रॅम, सिक्स बी एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्या. पुढच्या दिवशी वाहन फूट काढायची तुम्हाला, तरी देखील एक दिवस थांबायचं तर बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम फवारणी करून घ्या आणि पुढच्या दिवशी वाहन फूट त्या ठिकाणी काढून घ्या. सुरुवातीला वातावरण खराब आहे, अशा वेळेस झाडावर कितीही बंच राहू द्या, क्रिम्सन सारख्या व्हरायटी चाळीस पन्नास घड असले आपल्या बागेवर साधारणतः एका वेलीवर किती घड आहे अंदाज?
शंभर शंभरच्या
शंभरच्या आसपास आहे, ऐंशी ते शंभर आपल्याला एवढे घड ठेवायचेच नाहीये.
ऐंशी ते शंभर
पण तरी देखील वानफूट काढताना एक पन्नास साठ बंच ठेवा तुम्ही. आणि त्यानंतर ज्यावेळेस म्हणजे इतर व्हरायट्यांची कळी डिपिंग येते, आपल्याला इथं कळी डिपिंग करायची नाही, पण एक कळी साधारणतः पाच सहा इंचाची होईल तेव्हा आपल्याला पंचवीस ते अठ्ठावीसच बंच ठेवायचे. आणि त्यानंतर देखील आपल्याला ज्यावेळेस म्हणजे पुढं जाऊन माल कसा कमी करायचा ते मी सांगालच, स्पेशली क्रिम्सन व्हरायटीत कसं काम करायचं ते देखील सांगाल. कारण व्हिडिओचा विषय होता, काही लोकांनी दिशाभूल केली की क्रिम्सनमध्ये मालच येत नाही आणि माल जिरून जाऊ राहिला, यावर्षी तसं काहीही होणार नाही. त्याच्यासाठी काम असं करणं गरजेचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. मित्रांनो, हा व्हिडिओ घेत देत असताना मालोजी कुशारे यांनी गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी एक एकरात किती टन उत्पादन घेतलं हे त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत.
शंभर शंभर क्विंटल दहा.
दहा टन माल घेतला. बऱ्याचशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी जाणून आहात, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की क्रिम्सनमध्ये सहा ते सातच टन आपण त्या ठिकाणी माल घेतो, पण आपण पहिल्या वर्षी दहा टन घेतला आणि या वर्षी त्यांना सक्ती केली आहे की आठच टन माल घ्यायचा, आठच टन माल घ्यायचा, आठ टनाच्या वर माल घ्यायचा नाही, लक्षात ठेवा.
हो.
दोन्ही प्लॉटमध्ये दोन तीन प्लॉट रजिस्टर केले तुम्ही. सोनाकामध्ये आपण बावीस चोवीस पंचवीस टन माल घेऊ. क्रिम्सनच्या दोन्ही प्लॉटमध्ये एकरी आठ साडेआठ जास्तीत जास्त आठ ते साडेआठ टन माल घ्यायचा. वन टाइम हार्वेस्टिंग, टेन्शन घ्यायचं नाही. दर गेल्या वर्षापेक्षाही दहा पंधरा रुपये जास्त आपल्याला मिळवायचं आहे. हेच आश्वासन प्रत्येक द्राक्ष बागायतदारांना आजच्या व्हिडिओमधून देतो. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता पडद्या पाठीमागचे फोटो बघून बाग जिरतोय आणि बाग जिरणारे घाबरून देऊन वेगवेगळ्या आमिषाला बळी न पडता त्या ठिकाणी आपल्या खर्चामध्ये वाढ करून न घेता आपल्या बागेची व्यवस्थितरित्या काळजी घ्या. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. खूप चांगला सल्ला देताना आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू.